नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. Takke Tonpeमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात ज्यांचा भावी मुख्यमंत्री म्हणून उल्लेख व्हायचा ते संगमनेरमधले ज्येष्ठ नेते, आमदार, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना पराभूत व्हावं लागलं. त्यांचे समर्थक हळहळले. राज ठाकरेसारखा नेतासुद्धा असं म्हटला की बुवा थोरात साहेबांचा पराभव कसा होऊ शकतो. मग त्यांच्या बाजूची जी मंडळी होती त्यांनी त्यासाठी ई व्ही एमला दोष दिला आणि जे विश्लेषक होते ज्यांनी या पराभवाचं विश्लेषण केलं त्यांनी बटेंगे तो कटेंगे हा मुद्दा केंद्रस्थानी ठेवला. असो, थोरात साहेबांच्या पराभवाचं विश्लेषण करण्याकरता काय आपण बोलत नाही, मात्र या पराभवानंतर कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी त्यांनी कार्यकर्त्यांची मोठी सभा आयोजित केली संगमनेरात, म्हणजे थोरात साहेबांनी. त्यात त्यांनी सांगितलं की सरकार दरबारचे जे कामं आहेत ते पाहण्यासाठी आपला सत्यजित आहे. सत्यजित तांबे हे विधान परिषदेचे अपक्ष आमदार आणि त्यांचे भाचे आहेत. मुद्दा हा आहे की थोरात साहेब जर निवडून आले असते, न जाणो कदाचित त्यांच्या महाविकास आघाडी विजयी झाली असती, तर मग सत्यजित तांबेंच्या जे की विधान परिषदेचे अपक्ष आमदार आहे त्यांच्या भूमिकेला फारसं महत्त्व राहिलं नसतं. पण आता थोरात साहेब पराभूत झालेले आहेत, महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत सत्तारूढ झालेलं आहे आणि अशा काळामध्ये विखे पाटलांचा आणि थोरात साहेबांचा संघर्ष वेगळ्या वळणावर येऊन ठेपलेला आहे. अशा काळामध्ये आमदार सत्यजित तांबेंची भूमिका न जाणो कदाचित महत्त्वाची ठरू शकते. म्हणून आजच्या या व्हिडिओचा विशेष मुळात विषयाच्या केंद्रस्थानीत मुळात आमदार सत्यजित तांबे हे आहेत. तर या सत्यजित तांबेंनी काही दिवसापूर्वी एका यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये आगामी राजकारणाची बीजं दडलेली आहेत असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. पराभवानंतर काँग्रेस पक्षाने गुजरातमधून पुनर्बांधणीला सुरुवात केली राहुल गांधींनी असं सांगितलं जातं. त्यांनी एक नवा प्रयोग हातात घेतला, साधं राहणारा आणि कुठल्याही संस्था म्हणजे कुठल्याही सहकारी असतील किंवा खाजगी उद्योग असतील नसलेला प्रदेश अध्यक्ष नेमायचा आणि त्याच्या हातात राज्याच्या पक्षाचं सुकाणू द्यायचं, हे गुजरात मॉडेल त्यांनी तिथं सुरू केलं. आणि तिथं ज्यावेळेस कार्यकर्त्यांची बैठकी झाल्या, मेळावे झाले, त्यावेळेस राहुल गांधींनी एक आश्चर्यकारक विधान केलं. ते विधान यापूर्वीही त्यांनी केलेलं आहे अनेकदा. त्यांनी सांगितलं की आपल्यातले बरेचसे लोक भाजपशी छुपी हात मिळवणी करतात.
छुपी हात हात मिळवणी खाली अंडरलाईन, छुपी हात मिळवणी त्यावेळेसच करावी लागते ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या विरोधात असताना संस्था जपायच्या असतात, चौकशीचं बालन टाळायचं असतं, त्यावेळेस अशा छुप्या हात मिळवणीशिवाय पर्याय नसतो. नेमकं त्यावरच राहुल गांधींनी बोट ठेवलं आणि आता एक नवा प्रयोग हातात घेतला की साध्या माणसाकडे पक्षाचं प्रदेश अध्यक्षपद द्यायचं. महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन सपकाळ नावाचे नवे प्रदे प्रदेश अध्यक्ष की ज्यांचं नाव बऱ्याच लोकांना माहीत नव्हतं, अशांच्या हातात त्यांनी पक्षाची सूत्र देऊन मोकळे झालेले आहेत. आता हा नवा प्रयोग कितपत यशस्वी होतो हा भाग वेगळा, तो आजचा आपला चर्चेचा विषय नाही. परंतु संस्था आणि हितसंबंध, ज्या संस्थांच्या ज्या संस्थांचा पसारा काँग्रेसच्या छत्रछायेखाली वाढला त्या संस्थांच्या संस्थानिकांना आता काँग्रेस पक्ष संरक्षण देऊ शकत नाही अशा स्थितीत असल्यामुळे स्वाभाविकपणे त्यांना चौकशीचा ससेमिरा टाळण्याकरता दोन पर्याय आहेत. एक पर्याय भारतीय जनता पक्षात जाणे किंवा दुसरं छुप्या पद्धतीने स्नेहसंबंध सत्ताधाऱ्यांशी कायम ठेवणे. हा यावरच नेमकं मग राहुल गांधींनी बोट ठेवलं नसेल तरच नवल, पण व्यवहार असं सांगतो, जर तुम्हाला संस्था वाचवायच्या असतील तर सत्ताधाऱ्यांशी उघडपणे संघर्ष करणं शक्य होत नाही, कारण चौकशीचा ससेमिरा मागे लागतो. म्हणून काँग्रेसची सूत्र आता एका सामान्य साध्या राहणाऱ्या व्यक्तिमत्वाकडे देण्याचा प्रयोग गुजरात पाठोपाठ राहुल गांधींनी महाराष्ट्रात केला. त्याचा संदर्भ इथे असा आहे की यजू जोशी जे मुंबई विधिमंडळातील लोकमतचे संपादक आहेत आणि मुंबईतल्या राजकारणाचा किंवा देवेंद्रजी फडणवीसांच्या राजकारणाचा राजकारणाचा त्यां आणि त्यांचा निकटचा संबंध आहे, संपर्क देखील आहे. तर त्यांनी कोपरगाव इथल्या एका कार्यक्रमात बोलताना एक गमतीशीर उदाहरण सांगितलं होतं की विविध वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी देवाभाऊंच्या बंगल्यासमोर दिवसभर ताटकळत बातमी मिळते का म्हणून उभे असतात. मी या सगळ्या मंडळींना सांगत असतो की अरे बाबांनो, तुम्हाला दिवसा बातमी कधीच मिळणार नाही, खरं तर तुम्ही रात्री यायला पाहिजे. खरं राजकारण देवाभाऊंच्या बंगल्यावर रात्री चालतं. अर्थ स्पष्ट आहे, हे जे संस्थानिक आहे ही सगळी मंडळी छुप्या पद्धतीने नाईलाजाने त्यांना मुख्यमंत्र्यांना उद्या आज देवाभाऊ आहेत, उद्या आणखीन कुणी असेल, संस्था वाचवण्याकरता त्यांना सत्ताधाऱ्यांशी स्नेहसंबंध ठेवावेच लागतात. ज्या मगाशी मी सांगितलं त्या वाक्याचा पुनरुच्चार करतो, ज्या काँग्रेस पक्षाच्या कृपेने या संस्था बहरल्या त्या संस्थानिकांचा आता काँग्रेसला आपण आधार देऊ शकू, संकट काळात तडफेने पुढे या पक्षाला नेऊ शकू अशी सध्याची परिस्थिती राहिलेली नाही. मग आता आपण परत म मूळ मुद्द्यावर येऊ. आमदार सत्यजित तांबे हे अपक्ष आहेत आणि ते अपक्ष होण्यामध्ये सुद्धा देवेंद्रजी फडणवीसांनी त्या निवडणुकीच्या विधान नाशिक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. काँग्रेसकडून तिकीट किंवा काँग्रेसचं तिकीट प्राप्त करून उमेदवारी अर्ज दाखल करायला गेलेले सत्यजित तांबे हे अपक्ष आमदार म्हणून निर्वाचित झाले किंवा निवडून आल्याचं जाहीर झालं. ही किमया देवाभाऊंनी त्यांच्या बंगल्यावर बसून केली आणि तेव्हापासून सत्यजित तांबे आणि देवाभाऊ यांच्यातले स्नेहसंबंध फार निकट आहेत हे प्रकर्षानं जाणवलं. एका अर्थाने देवाभाऊंनी नगर जिल्ह्याच्या म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्याच्या राजकारणाला त्यावेळेस चेकमेट दिला होता. आता ही ज्या मुलाखतीवर मी विश्लेषण करायला हा आजचा व्हिडिओ तयार केलेला आहे त्यात सत्यजित तांबे असे म्हणतात की मी निवडून आल्यानंतर जे मी संघटनेत काँग्रेसचं इतकं मोठं काम केलं, इतक्या म्हणजे चांद्यापासून बांद्यापर्यंत माझा संपर्क आहे, पण अपक्ष म्हणून मी निवडून आल्यानंतर काँग्रेस पक्षांच्या श्रेष्ठींनी मला पक्षात यावं म्हणून एकदाही संपर्क केला नाही. माझे वडील म्हणजे डॉक्टर सुधीर तांबे यांनी देखील तीन वेळा वेगवेगळ्या व्यासपीठावर पत्र दिले, प्रयत्न केले की आम्हाला काँग्रेसमध्ये परत घ्या, परंतु आम्हाला काँग्रेसमध्ये परत घेण्याची तसदी किंवा गरज काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना किंवा काँग्रेस पक्षाला वाटली नाही. आता त्यांनी सांगितलं की लोकसभेमध्ये जे महाविकास आघाडीला यश मिळालं त्यावेळेस ते इतके हुरळून गेले की त्यांनी त्या काळी खातेवाटप देखील जाहीर केलं. आणि हो, त्याच वेळेस सत्यजित तांबेंचे मामा थोरात साहेब यांचं भावी मुख्य भावी मुख्यमंत्र्यांची जी लिस्ट होती त्यामध्ये त्यांच्या मामांचं देखील नाव होतं. तर तांबे असं सत्यजित तांबे असं म्हणतात की या पराभवानंतर म्हणजे या जो झटका बसला लोकसभेला भारतीय जनता पक्षाला त्याचा त्यांनी अभ्यास केला, मायक्रो प्लॅनिंग केलं, उत्तम मॅनेजमेंट केलं, संघटनात्मक उत्तम ताकद बांधणी केली, कार्यकर्त्याला महत्त्व दिलं आणि त्यांनी सांगितलं की आज तरी म्हणजे मॅनेजमेंट, संघटना आणि कार्यकर्ता या तीन मुद्द्यावर भारतीय जनता पक्षासारखा दुसरा पक्ष महाराष्ट्रात अस्तित्वात नाही, या त्यांच्या वाक्याखाली अंडरलाईन करा. पुढचं त्यांनी सांगितलं, त्यांना ज्यावेळेस प्रश्न विचारला की भाजपने तुम्हाला विचारणा केली आहे की आमच्यात या म्हणून, तर त्यांनी सांगितलं की माझे अनेक मित्र सहकारी माझ्याबरोबर संघटनेत काम केलेले भाजपमध्ये एकतर आमदार आहेत किंवा एकतर मंत्री आहे आणि या सगळ्यांचा मी भारतीय जनता पक्षात यावं म्हणून आग्रह आहे. आग्रह या नावाखाली अंडरलाईन.
तिसरं आणि शेवटचं जे त्यांचं वाक्य आहे त्यावरच हा व्हिडिओ आधारित आहे. ते सांगितलं की देवेंद्रजींचे माझे अतिशय उत्तम संबंध आहे, संपर्क आहे. देवेंद्रजी मला मार्गदर्शन करीत नाहीत किंवा सांगत नाही तो तोपर्यंत मी कुठलाही निर्णय घेणार नाही. कुठलाही निर्णय घेणार नाही म्हणजे भाजपत जाण्याचा निर्णय घेणार नाही. पण त्याचा अर्थ दुसरा पण असा होतो की देवेंद्रजींनी जर मला मार्गदर्शन केलं आणि सांगितलं तर मात्र मी निर्णय घेईल. मग तो निर्णय कुठला असेल तर भाजपमध्ये जाण्याचा असेल, असाही त्या विधानाचा अर्थ निघू शकतो. मग आता जर आमदार सत्यजित तांबे, अपक्ष आमदार सत्यजित तांबे सांगत असतील की देवेंद्रजींनी मार्गदर्शन केलं तर पुढं आपण त्याला प्रश्नचिन्ह टाकू आणि मग जर देवेंद्रजींनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी भविष्यात निर्णय घेतला तर निगर नगर जिल्ह्याच्या किंवा अहिल्यानगर जिल्ह्याच्या सध्याच्या राजकारणाचे संदर्भ थोडेसे बदलू लागतील. अजून त्याला अवकाश आहे, पण तोपर्यंत आमदार सत्यजित तांबेंची ही मुलाखत सूचक आहे, बोलकी आहे आणि अहम अहिल्यानगर जिल्ह्याचं राजकारण आगामी काळात कोणत्या दिशेने जाणार याची चुणूक दाखवणारी आहे. या मुलाखतीबाबत मी केलेलं विश्लेषण आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.